लोकसभा निवडणुकांचा पहिला टप्पा, मतदानाचा पहिला टप्पा आता दृष्टिक्षेपात यायला लागला आहे आणि त्या अनुषंगाने ज्या उमेदवारांची यादी, त्या पहिल्या टप्प्याच्या अनुषंगाने जी उमेदवार यादी जाहीर करायची होती किंवा ज्यांचे अर्ज भरायचे होते तो दिवसही टळून गेलेला आहे. त्यामुळे कसं आहे की पुढच्या उमेदवारांची जी यादी असेल, जी नावं असतील ती प्रत्येक पक्षाला, प्रत्येक युतीला, प्रत्येक आघाडीला जाहीर करणं आता अनिवार्य ठरू लागलं आहे किंवा ज्याला आपण म्हणू शकतो की हातघाईचं प्रकरण झालेलं आहे. त्यामुळे येत्या 2-4 दिवसात सगळ्याच जागांवरचे उमेदवार हे जाहीर केले जातील असं किमान मला तरी वाटतंय. त्यामुळे आता जे काही गिले शिकवे वगैरे जे काही असतील, राग रुसवे, ते प्रत्येक युती आघाडीत जे आहेतच ते बाजूला ठेवून यश आणि अपयशाचं गणित मांडून आता या पक्षांना पुढे जायचं आहे. यात आघाडी घेतली असं म्हणता म्हणता आपण, कारण पहिली जी यादी जाहीर झाली होती तीही उबाठा गटाने जाहीर केली होती, त्यानंतरची दुसरी 4 जागांची यादी ही आज त्यांनी जाहीर केली आणि त्यात मर्दोवाली बात म्हणजे त्यांनी त्यात 2 महिलांचा समावेश केलेला आहे. एकतर पालघरची जी जागा आहे तिथे भारती कांबडी म्हणून जे आहेत त्यांना ती जागा लढवण्यासाठी उबाठांनी दिलेली आहे. तर दुसरी जी जागा आहे, ज्या जागेवर महिला उमेदवाराचं नाव घोषित करून उबाठांनी सगळ्यांना चक्रावून सोडलंय किंवा आश्चर्याचा सुखद धक्का दिलेला आहे, ती जागा म्हणजे कल्याणची. ज्यांना मिंधे मिंधे म्हणत हे इतके दिवस टीका करत होते त्या शिंदेंच्या खासदार पुत्राची ती जागा, kalyan loksabha मतदारसंघ, ज्या मतदारसंघात भाजपातल्या काही मंडळींचा खासदार पुत्राला म्हणजे डॉक्टर shrikant शिंदेंना विरोध आहे असं 6 महिन्यांपूर्वी एक वातावरण निर्माण झालं होतं. तो सगळा वाद आता निवळत आलाय किंवा निवळलाय असं आपण समजून चाललोय. पण इथला जो सामान्य मतदार आहे, जो प्रत्यक्ष मतदान करतो, त्या मतदाराला हा जो खासदार आहे त्यांचा, जो मागच्या 2 टर्मपासून म्हणजे मागची 10 वर्ष या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतोय, त्यांना तो आवडतोय. त्याने केलेली कामं, जी विकास कामं आहेत या मतदारसंघात, मोठमोठे प्रोजेक्ट जे या मतदारसंघात आलेले आहेत, त्या सगळ्यांबद्दल या मतदारांना कुठेतरी आस्था आहे किंवा त्याची कृतज्ञता जी असते ती आहे आणि त्या कृतज्ञतेच्या भावनेतून त्यांना मतदान होणार आहे. असं असताना एक वातावरण निर्मिती केली गेली होती उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं केली गेली.
आणि त्यासाठी ज्या क्लुप्त्या वापरल्या होत्या त्या आपण पाहिलेल्या आहेत. आज आपण त्यावरच बोलणार आहोत, कारण ह्या सगळ्या जे फंडे वापरले गेले होते श्रीकांत शिंदेंना कोंडीत पकडण्याचे किंवा त्यांची उमेदवारी जाहीर होण्याआधीच, तशी ती जाहीरच आहे म्हणा, कारण कल्याणमधून खासदार डॉक्टर shrikant shinde हेच निवडणूक लढवणार आहेत हे जवळपास निश्चित झालेलं आहे. आणि तशी बातमी जशी आमच्यासारख्या पत्रकारांना पोचते, आमच्यापर्यंत पोचते, तशी ती मातोश्रीवरही पोचली असणार आणि त्यामुळेच तातडीनं त्यांच्या विरोधातला उमेदवार जाहीर करण्याची घाई आज केली गेली. पण हा उमेदवार देताना ज्या काही गोष्टी झाल्या त्यावर आधी मला बोलायचं आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. मित्रो नमस्कार. आपण त्या kalyan loksabha मतदारसंघातल्या उबाठा गटाच्या जाहीर झालेल्या उमेदवाराबद्दल बोलतोय. त्या महिला आहेत, त्या असं सांगितलं जातं की त्या यापूर्वीही लोकसभेची निवडणूक लढलेल्या आहेत. 2009 साली त्यांनी निवडणूक लढवली आहे. म्हणजे तसं पाहिलं गेलं तर मग त्या श्रीकांत शिंदेना सिनियर आहेत, कारण shrikant shinde 2014ला आपल्या आयुष्यातली पहिली निवडणूक लढली होती, त्यातही ती लोकसभेची निवडणूक होती. तर वैशाली दरेकर हे त्यांचं नाव आहे आणि वैशाली दरेकर ह्या शिवसेनेच्याच कार्यकर्त्या होत्या, शिवसेनेच्या पदाधिकारी होत्या. त्यानंतर राज ठाकरेंसोबत मनसेत गेल्या आणि मनसेत गेल्यानंतर त्यांनी बहुधा महानगरपालिकेची निवडणूक लढवली. त्यानंतर त्यांना आमदारकीही लढवण्याबद्दल मनसेतून सांगितलं गेलं होतं, पण त्याआधी त्यांनी लोकसभेची निवडणूक लढवली 2009 साली. आणि 2009 साली जी परिस्थिती महाराष्ट्रात होती की महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाचं एक वादळ सर्वत्र घोंगावत होतं आणि त्या वादळाचा फटका महायुती म्हणजे जी शिवसेना भाजपा रिपब्लिकन ही जी काही आघाडी महायुती जी आहे त्या महायुतीच्या उमेदवारांना फटका बसला होता. मुंबईतल्या जवळपास 6 जागा, त्या 6 जागांवर ज्या पद्धतीनं जी पडझड झाली होती युतीच्या, खास करून शिवसेनेच्या उमेदवार, ती आपण पाहिलेली आहे. त्यानंतर ते मनसेचे 13 आमदार निवडून आले वगैरे. पण हा जो वोट शेअर घेण्याचा सपाटा मनसेने लावला होता त्याच सगळ्या सपाट्यातला तो जो हा कालखंड आहे 2009 सालचा, आणि त्या 2009 सालच्या लोकसभा निवडणुकीत वैशाली दरेकर यांनी 1,26,27,000 मतं kalyan loksabha मतदारसंघातून घेतली होती. आज राजू पाटील ज्या लोकसभा मतदारसंघातले आमदार आहेत, एका विधानसभा मतदारसंघातले मनसेचे आमदार, ते ज्या पद्धतीने निवडून आले तसाच मनसेचा कुठेतरी त्या बाकीच्या मतदारसंघातही थोडा थोडा असा सुप्त किंवा सूक्ष्म असा जोर आहे आणि हा जोर जेव्हा एकवटला जातो तेव्हा मनसेची ताकद दिसून येते. पण मनसेची मतं ही एक गठ्ठा त्यांच्या उमेदवाराला पाडण्यासाठी जो करिश्मा किंवा जो एक झंझावात जो 2009 साली जो आपल्याला दिसला होता तो कुठे गायब झाला आहे. त्यामुळे प्रत्यक्ष मतदान होताना तो वोट शेअर मनसेच्या उमेदवाराच्या मागे दिसत नाही. तर वैशाली दरेकर त्यावेळी मनसेच्या उमेदवार होत्या आणि त्या मनसेच्या तिकिटावर लढत असताना त्यांना हे एवढं मतदान झालं होतं. आता हे झालं त्यांचं एक प्रकारचं क्वालिफिकेशन किंवा त्यांची पात्रता, कारण त्यांना मिळालेली मतं आणि त्यानंतर त्यांचा सगळा राजकारणातला प्रवास. मनसे सोडून त्या पुन्हा शिवसेनेत आल्या आणि मला वाटतं त्या नगरसेविकाही होत्या. त्यांचा हा सगळा प्रवास पाहता त्या एका स्केलवर काम करतायत कल्याण डोंबिवली या सगळ्या परिसरामध्ये. आज जेव्हा लोकसभेचा विचार केला जातोय त्यातही विशेषतः कल्याण लोकसभेचा, आणि ज्या कल्याण लोकसभेसाठी मागच्या एक वर्षभरापासून ज्या पद्धतीनं डॉक्टर shrikant शिंदेंना आव्हानं दिली जात आहेत, त्यांच्या पुढे येऊन उगाचच नुरा कुस्ती खेळणारे जे पैलवान येत आहेत आणि ते शड्डू ठोकून अंगावर माती बिती फेकून असे जे काही वाकुले दाखवत जात होते, त्यातले सगळ्यात मोठे पैलवान होते ते आदित्य उद्धव ठाकरे. ते आहेत लंडनला. म्हणजे ज्या वेळेला हे सगळं घडत होतं तेव्हा ते लंडनला होते. आणि सुषमा अक्का, sushma andhare ज्या उठसूट काही झालं की आपल्या प्रत्येक पत्रकार परिषदेत आव्हान देत होत्या की कल्याणला मी उभी राहते, माझ्यासमोर shrikant शिंदेनी लढून दाखवावं. त्यांच्यानंतर झालं असं की त्यांच्याच ते सगळ्या जातकुळीतले एक रील स्टार आहे, इंस्टाग्राम फेम, ते पॉल काय त्यांचं नाव, ayodhya pol, त्यांनी तर काल कहरच केला 1 तारखेला, एप्रिल फुल बनाया दुनिया को. आता त्यांनी दुनियाला एप्रिल फुल बनवलं की स्वतः त्या एप्रिल फुल झाल्या होत्या देवास ठाऊक. तर त्यांनी मध्ये वाहत्या गंगेत हात धुवून घेतला. पण या सगळ्या मतदारसंघाचा विचार केला तर तिथे एकच सक्षम उमेदवार उबाठा गटाकडे होता, ज्याच्या नावाची चर्चाही या मतदारसंघातला एक उमेदवार, संभाव्य उमेदवार म्हणून होत होती, तो म्हणजे kedar dighe, धर्मवीर आनंद दिघेंचा पुतण्या kedar dighe. आता दिघे हे आडनाव ज्या माणसाच्या नावापुढे लागलेलं आहे आणि त्याने जे काही शिवसेनेच्या सुरुवातीच्या कालखंडात, म्हणजे त्याच्या कारकिर्दीच्या सुरुवातीच्या कालखंडात शिवसेनेमधून अगदी विद्यार्थी सेनेपासून जे काम केलेलं आहे, म्हणजे हा सगळा पट्टा असो कल्याण डोंबिवलीपासूनचा पुढचा कर्जत कसाऱ्यापर्यंतचा आणि अगदी पालघरपर्यंतचा, या पट्ट्यात ज्या पद्धतीनं आनंद दिघेंनी काम केलं होतं तो वसा कुठेतरी केदार दिघेंनी पुढे सुरू ठेवला होता. जे राजकारणात संधी दिघेंना मिळूच नये हे जे काही मातोश्रीचं धोरण होतं, जसं आनंद दिघेंच्या वेळेला जे झालं, तोच दिघे या आडनावाबाबतचा अन्याय जो जो सुरू होता त्याची मालिका पुढे केदार दिघेंच्या बाबतही सुरू होती. आणि केदार दिघेंवर कोण अन्याय करत होतं हे जग जाहीर आहे. आज केदार दिघे उबाठा सेनेत गेलेले आहेत किंवा उबाठा सेनेला सावरण्यासाठी केदार दिघेंची मदत लागेल म्हणून केदार दिघेंना सोबत घेतलं गेलेलं आहे. पण केदार दिघेंवर खऱ्या अर्थानं अन्याय जर कोणी केला असेल तर तो मातोश्रीनेच केला होता, हे वारंवार स्पष्ट झालेलं आहे. आणि आज ज्या वेळेला केदार दिघे नावाचा एक संभाव्य उमेदवार जो तिथे kalyan loksabha मतदारसंघात डॉक्टर shrikant shinde या विद्यमान खासदाराला, जो मागच्या 2 टर्म तिथून प्रचंड मताधिक्यानं निवडून येतो, त्याला आव्हान देण्यासाठी केदार दिघे हे एकमेव नाव असं होतं की जे ज्याच्या नावापुढे आडनाव आहे दिघे, जे कुठेतरी धर्मवीरांच्या कुटुंबातून आलेलं आहे, त्याचा फायदा झाला असता, केदार दिघे जिंकले असते किंवा केदार दिघेंनी shrikant शिंदेना हरवलं असतं, असा दावा स्वतः केदार दिघेही करत नाहीत आणि उबाठा गटातलं कोणी करू शकत नाही. कारण आज जर तिथली समीकरणं पाहिली तर तिथे आएगा तो मोदी, त्याच पद्धतीने आएगा तो shrikant शिंदेही अशीच अवस्था आहे. तरीही shrikant शिंदेंना शड्डू ठोकून आव्हान देण्याची जी काही मरकट चेष्टा चालली होती उबाठा गटाकडून, त्यात वेगवेगळे कलाकार ज्या पद्धतीने एकाचा मागोमाग एक असे समोर आपले येत गेले, त्यात सर्वात प्रथम aditya thackeray आले, नंतर sushma andhare आल्या, ayodhya pol आल्या. पण यात एक सुप्त लाट जी होती, जी केदार दिघेंना जर उमेदवारी दिली गेली तर इथला जो निष्ठावान शिवसैनिक आहे, जो आजही ठाकरे यांना आडनावाला चिटकून आहे, तसाच तो दिघे या आडनावाचाही आदर करतो. ते मतदान, ते एक गठ्ठा मतदान केदार दिघेंना झालं असतं. shrikant शिंदेना हरवण्या इतपत जरी ही क्षमता किंवा ही ताकद केदार दिघेंमध्ये नसली, एक प्रकारे एखाद्या अभेद्य किल्ल्याचा जो पाया असतो त्या पायातला एखादा चिरा किंवा त्यातली एक वीट हलवण्याचा जो भीमपराक्रम कोणी करून जातो तो पराक्रम लक्षात ठेवला जातो. केदार दिघे लढले असते, केदार दिघेंनी जी काही लढत दिली असती, कर्मधर्म संयोग काही होऊ शकतो. उद्या काही नाराज भाजपाई मतदारांनी जर केदार दिघेंना मतदान केलं असतं, चित्र वेगळं दिसू शकलं असतं. पण हा सगळा विचार जर एक सामान्य राजकीय ज्ञान असलेला एक माझ्यासारखा विश्लेषक करतो किंवा हा विचार ठाण्यातले काही राजकारणात रुची असणारे लोक करतात, कट्ट्यावर बोलतात, तीच अवस्था कल्याण डोंबिवलीमध्ये आहे की केदार दिघेंना उमेदवारी दिली असती तर चित्र वेगळं दिसलं असतं. पण हा विचार मातोश्रीच्या मनात येत नाही का हो? मातोश्री ह्या पद्धतीने विचार का करत नाही?
की मातोश्रीला फक्त सोंग नाचवायची होती शिंदेंसमोर आणि त्यांच्या गोटात कशी खळबळ माजते किंवा काय हलचल होते हे बघून असुरी आनंद घ्यायचा होता. नंतर सरते शेवटी काय करायचं होतं की ती कुस्ती नुरा कुस्तीच व्हावी या पद्धतीचा एखादा हडकुळा पैलवान त्या मैदानात आणून, त्या आखाड्यात आणून सोडायचा होता. वैशाली दरेकर या सक्षम असतील, त्या किती मतं खातील हे आता आपण सांगू शकत नसलो तरी श्रीकांत शिंदेंसमोर त्यांचा तितकासा प्रभाव पडणार नाही असं प्रथमदर्शनी तरी दिसतंय. मग असा उमेदवार देण्यामध्ये मातोश्रीने काय साध्य केलं आणि त्याआधी ज्या पद्धतीनं जी हवा केली गेली होती, sushma andhare श्रीकांत शिंदेंच्या विरोधात लढणार, aditya thackeray या मतदारसंघातून लढू इच्छितात, म्हणजे त्या आदित्य ठाकरेंनी तर सरसकट सगळ्यांनाच आव्हान दिलेलं आहे. म्हणजे त्या 40 आमदारांनाही त्यांनी आव्हान दिलं आहे की मी तुमच्या मतदारसंघातून लढतो. त्याचबरोबर त्यांनी खुद्द मुख्यमंत्र्यांनाही आव्हान दिलेलं आहे की मी ठाण्यातून लढतो. आता त्यांनी श्रीकांत शिंदेंनाही तिकडे कल्याण डोंबिवलीत जाऊन आव्हान दिलं होतं की मी उभा राहतो, माझ्यासमोर लढून जिंकून दाखवा. जर तुम्ही आव्हानं देता तर ती आव्हानं पुरी का करत नाही? म्हणजे त्या आव्हानाची पूर्तता करण्यासाठी तुम्ही ही आलेली जी आयती संधी आहे ती अशी हातची का घालवता? का नाही तुम्ही kalyan loksabha मतदारसंघातून लढत? का नाही सुषमाताई अंधारेंसारख्या करिश्माई वक्त्या आणि ज्यांच्या या भाषणातून अगदी स्फुल्लिंग चेतवलं जातं अशा ज्यांनी जनसंवाद यात्रा काढल्या, शिवसंवाद यात्रा काढल्या, मातृतीर्थ ते शिवतीर्थ असा एक मोठा प्रवास केला, त्या सुषमाताई अंधारेंनी का नाही या kalyan loksabha मतदारसंघातून निवडणूक लढवण्याचं धाडस केलं? का वैशाली दरेकर या तुलनेनं कमकुवत वाटणाऱ्या उमेदवारांना तुम्ही श्रीकांत शिंदेंच्या समोर आणून उभं केलेलं आहे? याचा अर्थ तुम्ही श्रीकांत शिंदेंना पुढे चाल देताय का? की हा मतदारसंघ तुम्ही त्यांना आनंद देऊन टाकलाय का? की तुमच्याकडे सक्षम उमेदवारच नव्हते पण तुम्हाला फक्त तिकडे त्या मतदारसंघात हवा करायची होती म्हणून या सगळ्या वल्गना सुरू होत्या? उद्धव बाळासाहेब ठाकरे ज्या पद्धतीनं NDA आघाडी असो, महाविकास आघाडी असो आणि त्यांचे नेते म्हणून ज्या तडफेनं भाषणं करतायत, अगदी दिल्लीतही त्यांनी परवा भाषण केलं आणि NDA आघाडीचा पंतप्रधान पदाचा चेहरा भले कोणी का असेना पण उद्धव ठाकरे यांच्यावर जो प्रचंड अन्याय झाला आहे महाराष्ट्रात आणि त्यामुळे जी सहानुभूतीची लाट उसळली आहे त्या लाटेवर आरूढ होत ते महाराष्ट्र पादाक्रांत करत करत दिल्लीतलंही तख्त कदाचित काबीज करू शकले असते. अशी अवस्था असताना अवसानघातकीपणा करत अशा पद्धतीनं हे निर्णय जे देत आहेत काही उमेदवार, काही लोकसभा मतदारसंघातले उमेदवार ज्या पद्धतीनं उबाठाकडून जाहीर केले जात आहेत त्याबद्दल महाविकास आघाडीत तर खदखद आहेच. अगदी संजय निरुपम त्यांच्या विरोधात उघडपणे बोलू लागले.
प्रकाश आंबेडकरही बोलून गेले की उद्धव ठाकरेंनी आमच्या पाठीत खंजीर खुपसला वगैरे. म्हणजे कुणालाही सोबत घेऊन त्यांना आपलं ध्येय गाठायचं आहे असं दिसत नाही. आपला शत्रू समोर दिसतोय, त्या शत्रूवर निव्वळ कागदी बाण, ज्याला वाघबाण म्हणतो आपण, जे बोलबच्चन म्हणजे फुकाचे जी आव्हानं दिली जातात ना जाहीर व्यासपीठावर, ती दिल्यानंतर प्रत्यक्षात कृती करून त्या समोरच्या शत्रूला नामोहरम करण्याची संधी जेव्हा उपलब्ध होते तेव्हा मात्र कुठेतरी शेपूट घालून पळून जाणं हा जो काही उद्योग उद्धव ठाकरे करतायत त्या उद्योगाकडे पाहता या सगळ्या गटाला या लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या दिवशी 4 जूनला निकाल लागतील तेव्हा यांच्या नावासमोर जो आकडा असेल तो आकडा नेमका किती असेल याची आता साशंकता वाटू लागली. कारण 18 खासदार शिवसेनेचे मागच्या निवडणुकीत दिल्लीला गेले होते, पण या निवडणुकीमध्ये शिवसेना उबाठा गटाचे खासदार किती हा प्रश्न सोडा, खातं तरी उघडतील का हा प्रश्न मला आता समोर दिसायला लागलाय. कारण यांच्या उमेदवारांची जी निवड आहे तीच अशा पद्धतीने चुकत चाललेली आहे. तुम्हाला काय वाटतं हे फार महत्त्वाचं आहे, कारण आमचे जे प्रेक्षक आहेत ते महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून हे सगळे व्हिडिओ पाहत असतात. प्रत्येकाच्या विभागातला जो अंडर करंट असतो, अंतःप्रवाह असतो, तो वेगळा असतो. कल्याण डोंबिवलीतही काही वेगवेगळे अंतःप्रवाह कार्यरत असतील. वैशाली दरेकर या आज जर आपण एक जनरल अभ्यास करायला बसलो तर त्यांचा 2009चा परफॉर्मन्स आणि आता नंतर जी पुढची कारकीर्द, त्यानंतर त्यांनी ज्या निवडणुका लढवल्यात त्यांचा जर अंदाज घेतला तर shrikant shinde, खासदार shrikant shinde यांच्यासमोर त्या अगदीच कमकुवत उमेदवार आहेत असं वरकरणी तरी दिसतंय. आता अंडर करंट्स नेमके काय आहेत हे तिथले प्रत्यक्ष मतदार, तिथले शिवसैनिक, तिथले भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, तिथले मनसेचे कार्यकर्ते हे अगदी अचूक सांगू शकतील. तर या सगळ्या कमेंट्सची मला प्रतीक्षा असेल, मी वाट पाहतोय. कमेंट्स करून नक्की कळवा, शिवसेना उबाठा गट जो उद्धव ठाकरेंकडे आहे तो ज्या पद्धतीनं उमेदवार एक एक करत जाहीर करत चाललाय त्या उमेदवारांची क्षमता, विनिंग प्रोबेबिलिटी याबद्दलही साशंकता निर्माण झालेली आहे. असं असताना हा गट आपलं खातं खोलेल का, उघडेल का, की भोपळाही फोडणार नाही, हा एक प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तरही द्या. त्या प्रश्नाच्या अवतीभोवती फिरणारे अनेक उपप्रश्न निर्माण होत आहेत, त्या अनुषंगाने तुमच्या कमेंट्स येऊ द्या. या कमेंट्सची मी निश्चितच वाट बघतोय आणि त्या कमेंट्सवर आधारित आपण एक व्हिडिओ येत्या 1-2 दिवसात सादर करूच. तेव्हा तुर्तास मी इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.